भारे आनंद भारे आनंद भारे.
आनंदाच्या प्रतकाळी घरोघरी रांगोळी, आनंदाच्या प्रतकाळी घरोघरी रांगोळी.
आनंदाच्या प्रतकाळे घरोघर रांगोळे, आनंदाच्या प्रतकाळी घरोघर रांगोळे.
उल्हासात नर नारी आनंद भारे आनंद भारे.
उल्हासात नर नारी आनंद भारे आनंद भारे.
दररोज गुरुवारी आनंद भारे आनंद भारे.
दररोज गोरावारे आनंद भारे आनंद भारे.
कुसुमाच्या गुंपून हारी वाहू गुरु चरणावरी, कुसुमाच्या गुंपून हारी वाहू दत्त चरणावरी.
पुष्पाच्या गुंपणारे वाहू दत्त चरणावरे, वाहू पुष्पाच्या गुंपणारे वाहू गुरु चरणावरे.
भगतीचे ललकारी आनंद भारे आनंद भारे. दररोज
शुक्रवारे आनंद भारे आनंद भारे.
दररोज गुरुवारी आनंद भारे आनंद भारे.
दररोज गुरुवारे आनंद भारे आनंद भारे.
उत्तम मने दत्त देवा जन्म जन्मी घडो सेवा, उत्तम मने दत्त देवा जन्म जन्मी घडो सेवा.
उत्तम मने दत्त देवा जन्म जन्मी घडो सेवा, उत्तम मने दत्त देवा जन्म जन्मी घडो सेवा.
दान मागतो भिकारी आनंद भारे आनंद भारे. दररोज गुरुवारी आनंद भारे आनंद भारे.
दररोज गुरुवारी आनंद भारे आनंद भारे. दररोज गुरुवारी आनंद भारे आनंद भारे.